कराड नगरपालिकेत मीटरद्वारे पाणी देण्याची योजना कार्यान्वित होण्याआधीच कराडकर आणि नगरपालिकेसमोर मोठं संकट उभे राहिले आहे. नगरपालिकेकडून जोडण्यात आलेले पाण्याचे मीटरवर रात्रीच्या वेळेस चोरटे डल्ला मारत असून योजना कार्यान्वित होण्याआधीच या संकटावर मात कशी करायची या विचारात नगरपालिका आहे. नगरपालिकेने नागरिकांना आवाहन केले आहे की मीटर तुमच्या मालकीच्या हद्दीत असल्याने त्याची सुरक्षितता बाळगा. त्याचसोबत नगरपालिकेने पोलिसांना देखील या सर्व घटनांबाबत लेखी तक्रार दिल्याचे मुख्याधिकाऱ्यांनी सांगितले.
नमस्कार. कराड नगर परिषदेच्या पाणी पुरवठा विभागामार्फत शहरामध्ये नागरिकांच्या पाणी पुरवठ्याच्या अनुषंगाने मीटर बसवण्यात आलेले होते. मागील दोन तीन दिवसांमध्ये कराड नगर परिषदेच्या हद्दीतील नागरिकांचे मोटर मीटर चोरीला जाण्याच्या घटना घडल्याच्या तक्रारी नगर परिषदेस प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने नगर परिषदेने चौकशी करून पोलीस विभागाला तपास करण्याच्या अनुषंगाने पत्रव्यवहार केलेला आहे. तसेच नगर परिषदेच्या वतीने शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपल्या घराबाहेर लावलेले जे मीटर आहेत तर त्यांची सुरक्षितता करण्यासाठी त्याला जाळी बसवण्याची प्रोव्हिजन करण्यात यावी. नगरपालिकेमार्फत ही C C T V footage तपासून ते पोलीस विभागाला सादर केले जाणार आहेत, जेणेकरून ज्या चोरणाऱ्या अज्ञात इसम आहेत त्यांच्यावरती तपास करून व्यवस्थित कारवाई करता येईल. धन्यवाद.
नगरपालिकेने पोलिसात तक्रार दिली असली तरी कराडमध्ये लावले गेलेले मीटर सुरक्षित राहणार का? कारण आतापर्यंत या मीटर चोरीच्या पस्तीस घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे सर्वांनाच मीटर बंदिस्त जागेत लावणं शक्य नसणार आहे. आता नगरपालिका यावर काय उपाय शोधणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरेल. Thebestthink team, Karad.